जय शिवा, जय श्रीराम. सर्वप्रथम तालुक्यातील सर्व समाज बांधवांना व माझ्या आतापर्यंत जीव लावलेल्या सर्व प्रेम करणाऱ्या माझ्यावर सर्व बांधवांना मी विनंती अशी करतो की आज होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी अशी हात जोडून विनंती हात जोडून विनंती करतो की मान्य सर्व बांधवांना सुभाषरावजी साबणे साहेबांच्या मागे सर्वांनी राहावं, कारण त्यांनी आतापर्यंत मी त्यांच्या मार्फत खूप समाजातील व्यक्तीचे राहावं, माझ्या मित्रमंडळाचे राहावं, तालुक्यातील खूप सरपंचाचे राहावं, खूप सरपंचाचे ज्यांनी ज्यांनी काम मागितले त्यांना मी काम देण्याचं काम, त्यांच्या मार्फत काम देण्याचं काम, पांधन असो किंवा दवाखान्याचे काम असो किंवा डीपीचे असो, मी सुभाषरावजी साबणे साहेबांच्या मार्फत तालुक्यातील खूप सरपंच बांधवांना असो किंवा माझ्या ज्यांनी ज्यांनी काम मला सांगितले होते त्यांच्या मार्फत मी केलेलं आहे. मी कळकळीची एक विनंती करतो की समाज बांधवांना व माझ्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांना की त्यांनी या विधानसभेमध्ये सुभाषरावजी साबणे साहेबांना सहा या क्रमांकावर बॅटच्या निशाणीवर बटन दाबून मतदान करावं एवढी कळकळीची विनंती करून माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दिल्ली देगलूर विधानसभा मतदारसंघातील एक अनुभवी आमदार म्हणून उभे असलेले सुभाष साबणे साहेब हे विकासाचा प्रवाह आहे. त्यांना संसदेतला विविध कामाचा अनुभव आहे आणि आज जर सगळ्या उमेदवारापेक्षा एक चांगला धडाडीचा काम करणारा आणि विशेष म्हणजे समाजासाठी काम करणारा, मोठमोठे प्रकल्प आणणारा आणि ज्यांच्या सर्वच पक्षातल्या आमदाराशी म्हणजे आपलं विकासाचं नातं ठेवून काम करून आणणारा माणूस आहे. म्हणून आपण सर्वांना मी विनंती करतोय की आपण सुभाष साबणे साहेब ते ह्या व्यक्तिमत्वाला आपण विधानसभेत पाठवावं. येत्या वीस तारखेला आपण बॅट या निशाणीवर आवर्जून आपण मतदान करून विकासाच्या प्रवाहाला सुरू करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो.